रामराम मंडळी, तर संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि राणी व्लॉग या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. तर आज मेथीची भाजी उपडायची आहे. मुलं शाळेतून आली ती आणि शाळेतून आल्यानंतर चहा वगैरे करून दिला त्यांना आणि मग भाजी उपडायला घेऊन आलो, कारण दोघींनी भाजी उपडल्यावर थोडी पटापटा होईन आणि मग गावात जाऊन विकता पण येईन, त्याच्यासाठी म्हटलं दोघीजणी जाऊया. तर गौरीचा होमवर्क पण करायचा होता, पण म्हटलं थोडा वेळ भाजी उपडू लाग आणि मग जा. तर भाजी थोडी जाड झाली होती, त्याच्यामुळे अशी मध्ये मध्ये थोडी भाजी खराब झाली होती. आणि उद्या गुरुवार होता, म्हणजे उद्या गुरुवारचा आठवडी बाजार असतो आणि आज होता बुधवार. तर बुधवारी म्हणजे संध्याकाळची भाजी विकली की जास्त घेतात भाजी आणि गावात विकायचं म्हटलं तर म्हणजे आठवडी बाजार असतो त्याच्या आदल्या दिवशी भाजी विकायला लागते किंवा शनिवार, सोमवार, मंगळवार अशी भाजी विकली तरी चालते, कारण गावातल्या गावातच मी भाजी विकतो आहे आणि जेवढी गावातल्या गावात घेतात भाजी तेवढीच भाजी मी करतो आहे, जास्त भाजी करत नाही. तर सासूबाई जातात विकायला, आम्ही दोघी फक्त पेंड्या बांधून देत होतो. तर गौरी भाजी उपडून देत होती आणि मी पेंड्या बांधत होतो. तर हे केळीचे साल आहे, जी केळीची साल वाळलेली असते त्या सालीनं भाजीच्या पेंड्या म्हणजे कोणतीही भाजीची पालकची जी भाजी असते ती ह्या सालीने बांधली तरी चालते. तर इथं मी पेंड्या बांधत होते. पेंड्या बांधून स्वच्छ धुवून मग विकायला न्यायच्या होत्या. आणि हे भाताचं शेत होतं. भाताच्या शेतात आम्ही हे केलं होतं, जे म्हणजे हातानं उकरून आम्ही तेवढी मेथी टाकली होती थोडीशी. म्हटलं म्हणजे वाळसपर्यंत जरा जास्त वेळ जातो आहे आणि मग त्यावेळेला भाजी पण स्वस्त होते, तर म्हटलं जेवढं होईल तेवढं उकरून टाकूया. तर इथं आमचं काम चालू होतं ते भाजी उपडून पेंड्या बांधायचं. तर 10-12 पेंड्या उपडून झाल्या होत्या, मी माझ्या तेवढ्या पेंड्या काढल्या होत्या. आणि आजही भाजी उपडायची होती आणि गुरुवारी सकाळीही थोडी भाजी उपडायची होती, कारण दोन टाईम थोडी थोडी उपडली की मग विकायलाही सोपं जातं आहे आणि भाजी उपडायलाही सोपं जातं. तर त्याच्यासाठी इथं आज संध्याकाळची मी भाजी उपडून ही एवढी ठेवली होती. तर सासूबाई यायच्या होत्या अजून, त्यांना त्या आल्यावर त्या विकायला जाणार होत्या. आणि अथर्वचं इथं चाललं होतं त्याचं त्याचं खेळायचं आणि इथं माझं काम आवरायचं चालू होतं. तर ही आजी आहे. तर ह्या आजी मला विचारत होत्या की भाजी खायला उपडतेस की विकायला. तर त्या आजीबरोबर बोलत होतो मी. तर म्हाताऱ्या माणसांचं कसं आहे की दोन माणसं बोलायला लागली की म्हाताऱ्या माणसांचं म्हणजे खेड्यात सगळ्याच माणसांचं तसं असतं की दोन माणसं बोलायला लागली की त्या तिसऱ्या माणसाला वाटतं की तो माझ्याविषयीच बोलत होता. तर असंच काहीतरी झालं होतं आमचं.
आम्ही दोघंजणं बोलत होतो, जे आधी गेले होते ते आमचे सगळ्यात मोठे दीर, त्याने मी बोलत होतो. तर आजीला वाटलं की आम्ही दोघंजणं तिच्याविषयी बोलत होतो. तर आजी मला विचारत होती की तुम्ही माझ्याविषयी काय बोलत होता? तर आजीला सांगितलं तुझ्याविषयी काही नव्हतं, आम्ही तुझ्याविषयी बोलत नव्हतो. त्यानंतर आजीच बोलली की म्हणजे मी असंच बोललो तुला, असं बोलत होती. आणि आजी आली होती, जी चुलीतली राख असते ती गावाकडं माणसं शेतात टाकतात. तर आजी शेतातली म्हणजे घरात जी राख होती ती शेतात टाकायला आली होती. आमच्या शेताच्या खालच्या बाजूला शेत आहे त्यांचं, तिथं टाकायला आली होती. तर इकडं माझ्या पेंढ्या बांधायचं काम चालू होतं. आणि कसं आहे की कितीही मोठ्या पेंढ्या बांधला तरी गावात बायका ज्या असतात त्या कसं दारात एखाद्याच्या भाजी घेऊन गेलं की त्या भाजीची किंमत राहत नाही, तसंच गावाकडे असते. भाजीच्या कितीही मोठ्या पेंढ्या बांधल्या तरी बायका हेच बोलतात की बाजारात भाजी स्वस्त मिळते, दारात जी म्हणजे टेम्पो घेऊन ज्या भाज्या घेऊन येतात माणसं त्या भाज्या स्वस्त असतात, पण त्या भाज्या 8 दिवसाच्या 10 दिवसाच्या असतात हे त्यांना माहीत नसते. आणि ही आपली शेतातली ताजी भाजी जर त्यांच्या दारात घेऊन गेलो तर त्याची किंमत कमी करतात ती 10 रुपये 20 रुपये असं. तर बाजारात आत्ताचा एका पेंडीचा भाव 25 रुपये असा आहे, तर गावात मी 20 रुपयेनं जरी भाजी विकली तरी 10 रुपयेनं दे अशी एवढी भाजीची किंमत केली जाते इथं. तर असो कसं आहे की जे माणसं ज्या म्हणजे बायका ज्या पालेभाज्या खाणार आहेत त्यांना त्या भाजीची किंमत माहिती असते, ताजी भाजी कुठली आहे, कुठली भाजी काय याची आणि कुठल्या भाजीची किती किंमत आहे, हे ज्या बायका भाजी खाणार आहेत त्या भाज्या बायकांना माहिती असते. आणि ज्या कधीच बाजाराला जाणार नाहीत आणि कधी कधी भाजी आणून खाणार आहेत त्यांना माहीत असते की सगळे भाज्या स्वस्त आहेत आणि वरून बोलून दाखवतात आणि की पेंड्या बारक्या आहेत, अजून पेंड्या मोठ्या बांधत जा म्हणून. गावाकडे कसं आहे की सगळं जर उपडून दिलं, भारा बांधून जरी दिला तरी कोण म्हणणार नाही की बाबा भाजी स्वस्त झाल्या. तर एवढं नक्की म्हणतात की अजून थोडी त्यात घातली असतीस तर बरं झालं असतं. तर कसं आहे की जो करतो म्हणजे शेतकऱ्याच्या, आता बाजारात जरी कुठं गेलो तर आपण शेतकऱ्याकडून मागून घेऊ शकतो आहे किंवा शेतकरी वजनाच्या वरती घालू शकतो आहे, पण व्यापारी तसा करत नाही. व्यापारी जेवढं वजनात बसतं तेवढंच देतो आणि व्यापाऱ्याबरोबर आपण 10 दे 5 दे असं करू शकत नाही. जेवढं तो व्यापारी सांगतो बाबा 20 रुपये तर 20 रुपये आपण देऊन येतो, पण शेतकऱ्याचं तसं नसते. शेतकऱ्याला आपण 10 रुपयाने दे 5 रुपयाने दे, एवढी येत नाही जास्त येते, 50 वेळा आपण त्याला 50 शब्द बोलून दाखवतो, पण बिचारा देतो तो, पण तसा व्यापारी देत नाही. कारण व्यापाऱ्याला माहीत असतं की हा बाजार गेला तर उद्या दुसरा बाजार आहे, आपण तिकडं भाजी घेऊन जाऊ. पण शेतकऱ्याचं तसं नसतं आहे. शेतकरी आजचा बाजार आहे, हा बाबा आजचा गुरुवारचा बाजार आहे, आठवडे बाजार असतो आहे गुरुवारी एक, तर त्या बाजारात जेवढी खपल आणि जर नाहीच खपली तर तो एक वेळ पाक किंमत कमी करून विकेल, पण घरला घेऊन येत नाही. कारण त्याला माहिती आहे जर घरात जर ही भाजी घेऊन गेलो तर ती भाजी खराब होणार. आणि हे ह्या घेणाऱ्या माणसांनासुद्धा माहीत असते की हा घरला घेऊन जाणार नाही, अर्ध्या किमतीने विकेन पण भाजी काही घरला घेऊन जाणार नाही हा. तर शेतकरी कष्ट करतो आणि व्यापाऱ्यांचं काय असते, शेतकऱ्याकडलंच घेऊन विकतात ते. तर असो, ज्याची त्याची जेवढी म्हणजे कसं विचार करण्याची जेवढी कुवत आहे तेवढी विचार करणार ती. आणि इथं भाजी आहे एवढी मी धुवून ठेवली होती आणि ही एवढीच भाजी गावात घेऊन विकायला जाणार होते, कारण जर आज तेवढी विकली तर मग उद्या आणि भाजी काढता येईल मला. तर घरात ही भाजी एवढी उपडून ठेवली होती मी, घरात उद्याला डब्यासाठी भाजी लागणार होती. आणि थोडीशी कोथिंबीर येते का नाही हे टाकण्यासाठी म्हणजे थोडीशी टाकली होती मी, तर अजून त्यातली बारकी कोथिंबीर आहे अजून, तर एवढी कोथिंबीर उपडून आणली होती मी. आणि इकडं ही बघा वांग्याची रोपं लावली होती मी आणि कोबीची थोडी लावल्यात, इकडं पलीकडे मेथी आहे, अजून कोथिंबीरसुद्धा यायची आहे. तर ही झाली की ती दुसरी भाजी काढायला येते. तर ही इकडे बघा अशी रोपं लावलेली. तर मागल्या गुरुवारी ही रोपं लावली होती मी, तर त्यातली थोडी रोपं माझ्याच हातून मोडलेली आहेत. तर बघू जगली तर आता बघूया. आणि ही इकडं मेथी आहे बघा, कोथिंबीर पण आले पण थोडेसं अजून कोथिंबीर यायला वेळ आहे. आणि इकडं ही एवढी भाजी राहिलेली आहे अजून उपडायची, तर ही उद्या उपडायची. आणि आजची मी 200 रुपयाची भाजी विकलेली आहे गावातल्या गावातच, तर आधी उद्या आणि उपडायची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.